मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 8 एप्रिल वार मंगळवार रोजी आपणास घेऊन आलो आहे लोहा बैल बाजारच्या शेतातील बाजारमध्ये. बघून घ्या तर मित्रांनो, अशा पद्धतीने या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. चला तर मित्रांनो, आज 8 एप्रिल रोजीचे लाईव्ह बाजार भाव जाणून घेऊया आपण, काय चाललंय मार्केट काय नाही. जोडी शेलू पेंडू दाताला दाताला दोन दोन हात, रंगा भाशिंगाला उंचीला समान असलेले गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. कामाला मामा कशा कशाला? आवताला गाडीला लावतात. गाडीला खिळीगिळीवर जायनात की? काय किंमत ठेवली?
140.
1,40,000. द्यायचेत कसे?
द्यायचे 21.
1.20ला देऊन टाकायचे. मोबाईल नंबर सांगा.
9921.
9921 80 81 94.
80. 81.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते 1.20ला देणार.
हो.
ठीक आहे, बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून समोरून देणार. माऱ्या बशा घुऱ्या झुल्या बारा बट्टा सगळं खात्री देणार.
सगळं आतले.
बघून घ्या, जोडावर रंगारूपाला सारखे असलेले गोरे हात, सेलो पेंडूचे हात लोहा बाजारमध्ये. सोडून दाखीत मामा. तिकडी न्या खाली घ्या. बघून घ्या मित्रांनो, सोडून दाखवायला लागले त्याला. उभा करा. आता कुठली होय जोडी? हाडोळी तांडा. बघून घ्या, दाताला अवधत. बर बर, बघून घ्या मित्रांनो, लाल कंधारमध्ये अवधत जोड आहे. रंगा भाषेला उंचीला समान असलेले. कामाला झुपलेत का? कशा कशाला?
अवताला.
अवताला तेवढे झुपलेत. गाडी गिडीला?
नाही कुठं.
गाडीला नाही. काय किंमत ठेवली याची?
1.35.
1,35,000. द्यायचे कसे होतं?
देऊ कसं?
सांगा की, सांगा, द्यायचा दाम सांगा.
30 पर्यंत देऊ ते, 30 पर्यंत.
1 लाख हा?
30 पर्यंत.
1,30,000च्या कमी नाही?
नाही.
कमी रमी होईनात?
होईना, होईना.
बर, बघून घ्या मित्रांनो, 1,30,000 म्हणाले फायनल द्यायची किंमत. शरीराला लांबी रुंदीला सारखी आहे. मोबाईल नंबर सांगा दादा.
7028 घ्या.
7028 हां.
27.
96 27.
97 लाख.
97.
97 लास्टला.
96 27 97. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा काहीच नाही, सगळे खात्रीशीर.
काहीच काहीच.
बघून घ्या. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
कमी रमी करता की? हा हा, कमी रमी करीता. काय करतात की आता वासरू?
रामाचीवाडी.
रामाच्या वाडी. वय का आहे ते?
वय काय 1-1.5 वर्ष, 20 एक महिने झाला असेल.
20 महिने वयाचं वासरू आहे मित्रांनो. कपाळाला टिकला आहे, लाल कंधारमध्ये आहे. बघून घ्या. शरीर बांधायला लांबलचक आहे. काय किंमत ठेवली दादा?
41,000.
41,000 सांगायचे, द्यायचे?
द्यायचे आल्यावर बघू ती.
आल्यावर जमून देणार. सोडा बरं याला. बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचं वासरू आहे. आणा आली का तुमच्याकडे? झुपतात यायला झुपले काय कशाला? नाही. बरं, मोबाईल नंबर सांगा.
9975 9975 84 83 85.
9975 84 83 85.
हा, या आपल्या बैलाजवळ.
कोणते होतं?
वैदून हे गोरे शरीर.
ये एक इकडे तर बंद. हे होतं बारके गोरे. हे याचे काय सांगितले?
याचे 20 21.
1.20 लय वाले की रे.
हा,
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे त्या.
बघ बा घेणाऱ्याला का नाही.
मालक कोणते आहे इथं?
वासर चांगले आहात. 21 किंमत जास्त झाली ना हाईटच्या मानाने. यानं त्यानं कामाला झुपलेत का?
हा, नाही, पालत्या खोला.
वकराला चलाले? पालत्या खोडाला. यायचे काय सांगितले?
ह्याचे 95.
95,000. द्यायचे कसे होते?
आल्यावर देऊ की.
आल्यावर जमून देणार. त्याचं काय होईल फायनल?
बघूत आल्यावर.
आल्यावरच का यायचे?
ह्याचे 95 95.
हा, 95च काय?
हा
बरं बरं. किती किती धुरामध्ये आते?
हा, म्हणजे
किती धुरत आते? हा, कितव्या धुरत आहात? तिसऱ्या चौथ्या हात का? चार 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 धुराच्या दोन जोड्या आहेत.
चौथ्या तिसऱ्या आहेत वाटतं.
90-95 हजार रुपये म्हणाले मित्रांनो. कामाची फुल गॅरंटी, मारे फिरे काही नाही, बशा झुल्या भुऱ्या काहीच नाही.
हा, काहीच नाही, काहीच नाही.
हे वय हे बरं.
हा, हे बी होय आपलं.
काय सांगितले भायाचे?
ह्याचे सांगायचे 82 दादा.
82. द्यायचा कसा?
घ्यायचा दूध
दाताला अवधत आहे, कामाला लावून देणार.
आता कामाला लावून घ्यायचा. हा, सौदा चालू आहे हो.
बर, चालू आहे.
हा, चालू आहे, इथं बसून चालू आहे.
बरं, लाईव्ह घेऊ की त्याला का सौदा लाईव्ह घेऊ बसून करायला मस्त सावलीला. बघून घ्या मित्रांनो, सावलीला बसून सौदा करून घ्यायला.
आदत आहे, आदत आहे का? आदत आहे, कामाला उभा घ्या.
हा, दातात छान चोळली.
घ्या नका घ्या द्या नका द्या, आम्हाला काय घेणं देणं नाही. उगाच सावली दिसली आम्ही बसल्या. 65,000 रुपयाला घेणं देणं करावं.
लय होत्यात बाबू.
बघून घ्या मित्रांनो, ह्या गोऱ्याचा 65,000 रुपये सौदा करून घ्यावा म्हणून म्हणाले. 82,000 सांगितले.
बरं ऐकून घे, ए कोणी बोलायचं नाही, ऐकून घ्या. आमच्या लेखीच्या इथे चले तुझ्या इमान परोशाला मन म्हणलाव काय मजा झ्याट्या माझी ह्याची याची जबानच म्हणणार पटलं जाऊन ठोक.
या आपल्या बैलाकडे घ्या मागून घ्या.
घेतले की बैल झाले.
हा मग राहू दे, मग आता तुझी बायाला चला मग जाऊ दे तेच. नाही नाही, आता ते याची मला गोष्ट मोडायचं ना, नाही नाही, याची गोष्टच मोडणार.
तू 1000 म्हणलास का?
बस झालं आता.
500 म्हणलास का? तुझ्या इमानदारी.
वस्तू बघून वस्तू बघ, अंगठी होय, अंगठी.
दुसरं बोल नका, दुसरं बोल नका. अरे आपण घ्यायला जाऊ, लेकीला द्या.
लाख रुपयाला 1 रुपयाला कमी विकणार.
पेपर गेला चालेल.
इथपर गेला चले होय.
1 लाख मोरी 1 लाख रुपयाला एकला विकतंय.
नको, दुसरं बोल नको. अरे दुसरं बोलायचं नाही. नको, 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 नको.
तुम्ही बी आम्ही बी दोघं मोकळं बसले आहे.
जबानच मोडायचं नाही टिकली.
हा, याने जे म्हणले ते म्हणले. कमी होईल जास्त होईल ते आता
दुसरं बोलूच नको, चारा उचलल्यावर नको एक.
तू घेऊ नको.
नको, नको.
घेऊ नको, पण मी काय म्हणालो?
नको. नको, नको, नको. हा, घेतलं, घेतलं. जा. जाऊ दे, दे.
झाला मित्रांनो सौदा. झाला.
71,500.
तिथं लय तुला मोठेपणा येणार आहे का? होय रे?
तुम्हाला काय ना ते.
नाही नाही, तिथं लय मोठेपणा येणार का?
65ला.
वर द्या रे, घ्या रे आपण.
बघून घ्या मित्रांनो, या गोऱ्याचा सौदा झालाय. 65,000ला गेलं एकच गोरं. बघून घ्या, टिप्पर घ्यायच्या आत घेणारे. कुठला आहे? पोलीसवाडीचा. बघून घ्या मित्रांनो. दाताला आदत. काय किंमत ठेवली याची?
55,000.
55,000 सांगायचं. द्यायचं कसं? द्यायचं आहे केवढ्याला?
हे द्यायचं 50,000.
50ला द्यायचं, त्याच्या कमी नाही. जास्त वाले चाललंय का कामाला?
हा, कामाला लावून घेतलं.
बा बा. या जोडीत काय सांगितले?
याचे 1.35.
1.35. द्यायचे?
हे 1.30ला द्यायचं बघा.
1.30ला द्यायचं जोड. 1,35,000 रुपये सांगितले. दाताला?
दाताला चार चार.
चार चार दात हात. बरं बरं. कामाचे पक्के?
हा, कामाला उभा टाक.
या जोडीचं?
याची 1.40.
1,40,000 सांगायले. द्यायचे केवढ्याला?
हे 30ला.
1.30ला द्यायचे, त्याच्या कमी नाही. बरं.
दाताला दोन दोन.
दोन दोन दात, कामाला पक्के. बघून घ्या मित्रांनो, हे जोड्या किती? दोन जोड्या आणि एक गोरा. बरं. हे जांभळ्या कलरमध्ये हात. हे एक हात वाटाले. यायची काय सांगितली?
याची एकदा.
1,10,000. दाताला?
दादा आदत.
दाताला अवधत हात. बर. कामाला?
कामाला लावून देतो.
लावून देणार. मोबाईल नंबर सांगा.
8999.
8999.
49.
49.
85 67.
85.
67.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला सगळ्यात कमी रमी करून देणार.
हो हो.
चालेल. किंमत सांगितली मग?
ह्याची 1.55.
1,55,000 रुपये सांगितले. दाताला?
हा, दाताला चार चार.
जांभळ्या कलरमध्ये आहेत मित्रांनो.
चार चार दातमध्ये 1,55,000 सांगा द्यायचे.
द्यायचे 1,40ला द्यायचे.
हा 1,40,000ला देऊन टाकायचे फायनल.
फायनल.
बरं बरं. ह्याची काय सांगितली किंमत? दोन्ही जोड्या सारख्या ठेवल्या मग औरंगामध्ये. याची काय सांगितली?
हिची 1,45.
1,45. द्यायचे केवढ्याला?
द्यायची 30ला.
1,30ला द्यायचे. दाताला कशा ती?
6-6.
हे 6-6 दात कामाचे पक्के.
पक्के.
ते 4 दात बी पक्के कामाचे.
ओके.
भरोश्याने देणार.
देणार.
माऱ्या बशा झुऱ्या घुऱ्या काय बी सगळी खाते.
12 बट्टे आमचे.
12 बट्टे तुमचे. मोबाईल नंबर सांगा.
74 99 46 08 54.
74 99 46 08 54. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईकाला तर किमतीत कमी रमी होतील की? हां, दोन्ही जोडीमध्ये हां देणार जमून. चालते मामा. लाईव्ह सौदा चालू आहे मित्रांनो. या जुडक असलेल्या जोडीचा बघून घ्या.
बाळा मी बी पैसे देऊन बांधलेत रे. माझ्या घरी काय नाही तितक्या. ये बोला. हा ओढू.
दादा दाताला आलेत?
हो दाताला आले.
कधी कधी आलेत दाताला?
ते नेमके चालेल 3-3 धुराचे.
बर, 3-3 धुरामध्ये कामाचे पक्के. कोणतं गाव?
हा कळगाव मागाव.
कळगाव महागाव. बर,
तिला ना असरला ते धकलीच होय बा, काहीच नको. असरला घेणार ते नाही पहिला झाला विषय.
होय ना?
काम लय लांब आहे.
काय सांगितले?
1,40.
1,40. मामा कसं मागल्या?
90ला मागले बघा.
आता 90 लाख कसे देतील मागल्या मागल्या?
नाही नाही कसं
जमवा.
फायनल 90ला.
31 म्हणलो त्याला.
31ला इकनात हो. करा काहीतरी हिशोबात.
हा विषय बघा बरं हे
हिशोबात करा, करायचे असले शब्दात तर. ए बालमा आईला घे की बैला द्यायला आणले त्याने, उगाच का करला?
बंद होत आहे.
काम करायचं मात्र ते.
तुम्ही दोघं बेपारी आहे, हिशोबात सांगा एकूण एकाला.
बैल बेपारचे नाही.
चला.
आता हे बोलणारे तर बेपारी होता.
आहे ते आमच्या जवळचे इथे.
बर बर, बोला तुमचं नाव सांगा.
भागवता चित्र सूर्यवंशी, कळगाव, तालुका पूर्णा, जिल्हा
सूर्यवंशी, गाव कळगाव, पूर्णा तालुक्यातले. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
परभणी. 9545 08 1934.
9545 08 1934.
1934.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार.
हो हो हो
90ला मागले त्याच्या पुढूनच चलावं लागेल, कोणी घेणार आहे ना.
हो हो.
काय होईल फायनल किंमत?
फायनल होईल ना 21.
21च्या मध्ये काय काही नाही देणारच नाही समजा.
काही नाही.
वडा बरोबर तिकडे बघा, स्वतः मालक बोलाले ते. येऊ द्या मामा, तुम्ही म्हणाल्या मध्ये तेवढे पैसे येणार तो 21 आले तर द्या.
येतात हो.
आपला काय तुमचा फायदा व्हावा पाहिजे ना. चालते, ठीक आहे. थोडी हाडोळी छत बघून घ्या मित्रांनो.
हाडोळी.
हरण्या कलरमध्ये, कोसा हरणा कलरमध्ये, समान उंचीला, थोडा बारीक आहे काही कडा वरला कडा बघून घ्या मित्रांनो.
हा
दादा, कामाला झुपलेत?
हो, लावून देऊ.
हां, वखराला सोयशा?
हो.
अंड्या करायचे राहिलेत वाटाले.
हा.
चिमटायचे. काय किंमत ठेवली भाई?
80,000.
जास्त व्हायलेत की माय, जास्त व्हायलेत की?
काय देऊ तिकीट.
कमी करून देणार.
हो.
बरं बरं. काय होईल फायनल किंमत यायची?
हा.
फायनल काय होईल?
70.
70ला देणार. त्याच्यामधून?
काय आहे ना, बघू नंतर आल्यावर.
आल्यावर जमून देणार त्याच्यामधून. मोबाईल नंबर सांगा.
7822.
7822.
858041.
858041. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो.
ते पलीकडे कोणाचे होते?
आपल्यासाठी.
ते बी होत. एकच उभा. ह्याची काय सांगितलं?
त्याचे 90.
ह्याचे 90. बरं, ह्याची काय होईल फायनल?
हा.
फायनल काय होईल ह्याचे?
80.
80ला देणार. बरं बरं. मोबाईल नंबर सांगितले काय?
हो हो.
द्या जमून दोन्ही जोड्या. हे कामाचे पक्के असतील दाताला?
हां, दाताला चार चार आहेत.
चार चार हात. बरं. या लोहा बाजारमधले खरेदीचे बारा उडवालेत मित्रांनो शेतकरी. हा, गुलाल लावून बारा लावून बैलाची खरेदी झालेली आहे. बघून घ्या मित्रांनो, ह्या गोऱ्याची खरेदी केलेली आहे.
2.5 लाखाला, 2.5 लाखाला.
भैया, फोटो काढ रे आमचा.
बघून घ्या मित्रांनो, ह्या गोऱ्याची.
2.5 लाखाला इकले देशात घ्या.
घ्या, एवढे घ्या आम्ही.
अडीचला?
2.5 लाख.
जास्त सांगू नका.
खरं खरं इकले 2.5 लाख.
खरे बरं.
फटाके लावले का खोटे की काय? हा.
आम्ही कातनेश्वरला गेले ते.
कोण्या गावात घेणार कोण होत?
तुम्ही घ्या हो समजा. 2.5 लाखाला इकले देशात.
घेणार तुम्ही आज? बर, कोण्या गावचे?
कातनेश्वरची.
कातनेश्वर एरंडेश्वर.
कातनेश्वर. बारा बिरं करूनच नेल्या गुलाल लावून त्याला. हौसनं घेतल्या घरी पाळायची कामाच्या खात्रीने. कोणाच दावणीचे होतं?
आपल्या आपल्या
बर, चांगल्या वासर चांगले आहेत त्याला. काय वडाभर पुढे.
पुढे
आता काय इकायचे नाहीत काय नाही तुम्हाला?
2,51,000 जाऊया.
बघून घ्या, 2,51,000ला विक्रमी विक्री झालेली आहे मित्रांनो या ठिकाणी.
दोन दोन दात वासर होते.
दोन दोन लाख वासर आदत हात आहे मित्रांनो.
आदात आदात.
या जोडीचा लोहा बाजारमध्ये फुल पब्लिक सौदा झालेला आहे. 2,51,000ला एक विक्री झालेली आहे. बघून घ्या, अवधत वासर हात.
हा.
बघून घ्या कशा पद्धतीनं पूर्ण लोहा बाजार या ठिकाणी जमा झालेला आहे.
पैसे फिरले धन्याचे, नाही फिरले पैसे. शोक आहे, शोकाशी काही नसते.
नाही, वासर जनावर चांगले आहेत ना, पैसे उगेच आहेत का एवढे? चला घ्या बाजूला आता. पूर्ण बाजार जाम झालाय मित्रांनो. या जोडीनं हा घेतले घेतले घेतले.
अरे जा म्हणा.
बघून घ्या मित्रांनो, फुल पब्लिक झालेली आहे जमा या ठिकाणी.